Hey guys, good afternoon, welcome to my new blog. आणि सर्वांना रमाई जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आहे रमाई जयंती सात फरवरी. सो आज आम्ही जात आहे कुठेतरी, तर तुम्हाला मी सोबत घेऊन जाणार आहे आणि समोरचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग बनणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. सो हे बघा गाईज, हे आहे पूर्णपणे, अरे यार. सो गाईज, हे आहे एंट्री गेट, जे की मेन गेट आहे. आणि हे बघा किती सुंदर, आधी व्हाईटवालं होतं आणि आता पूर्ण कलरिंग केलं आहे. आणि मी तुम्हाला म हे इथे बघा पूर्णपणे ना ड्रॅगन आहे प्रत्येक याच्यावरती आणि हे पूर्णपणे किती सुंदर केलेलं आहे. आणि हे थायलंडचं, जसं थायलंडला वगैरे असते ना विहार, हे त्या पद्धतीचं विहार इथे बांधल्या गेलेला आहे आणि किती सुंदर आहे. आणि इथे माझी पूर्ण फॅमिली उभी आहे, तर मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला माझी फॅमिली सहित दाखवते इकडे. हे बघा. सो हे गाईज, तर आत्ता आपण आलो आहे इथे आणि इथे बघा सर्व शांतता आहे. आणि हे एक विपश्यनासाठी एवढं एक केंद्र आहे जिथे की सर्व भंते वगैरे बसलेले असतात. तर इथे सर्व आसनं लावलेले आहेत. सर्वात प्रथम आपण जाऊया आणि सर्वात पहिले मूर्तीचं दर्शन घेऊया. तर हे इथे मूर्ती वगैरे आहे आणि हे बघा किती सुंदर आहे इथे. आणि इथे बिलकुल पूर्णपणे शांतता आहे आणि तुम्ही ते चारी बाजूनी बघसाल तर मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि ते कसं थोडंसं अंधार आहे तर हे बरोबर दिसणार नाही. तर हे बघा, हे खूप सुंदर मूर्ती आहे आणि इथे छोटंसं बाबासाहेबांचा फोटोसुद्धा ठेवलेला आहे. तर तुम्ही जर कधी आले तर उन्हाळ्यामध्ये वगैरे तर नक्की या. इथे विपश्यना केंद्रसुद्धा आहे, मनाला शांती नक्कीच भेटते आणि इथे तुम्ही मस्तपैकी बसू शकता. हे बघा कुठेच काही नाही आहे, जास्त गा हे नाही आहे आणि सर्व व्यवस्था सोयी वगैरे सर्वच आहे. आणि इकडे जर तुम्ही जर बघितलं, मी तुम्हाला दाखवते, तर इकडे पूर्ण हिरवं हिरवं आहे, म्हणजे असं पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला मी हे इथे भंतेची राहण्याची सोय आहे, जे की इथं भंते राहू शकतात आणि रात्री झोपू शकतात. तर इथे ब भंतेची आहे आणि इथे एक छोटासा काउच आहे जे की बसायला वगैरे आहे. तर हे आहे पूर्णपणे विहाराचा आजूबाजूचा परिसर, जे की तुम्हाला दिसत असेल असं पूर्ण हिरवं हिरवं आहे आणि शांतता तर पूर्णच आहे. बघा. तर हे पण सुद्धा एक अशी रूम आहे बघा इकडे. आणि हे बघा इथे सुद्धा एक भंतेजी राहतात, इथे पण सुद्धा भंतेची एक झोपण्याची सोय केलेली आहे. आणि इथे सुद्धा विपश्यना केंद्रासाठी लोक येतात आणि इथे सुद्धा बसतात. तर ही मूर्ती बघा किती सुंदर वाटत आहे.
जे सर्व दिसत आहे तुम्हाला, हे जे इथे पूर्णपणे राहण्याची सोय आहे, हे जे आहे ना पूर्ण, ते हे जो समोरचा जो भाग आहे मी तुम्हाला बोर्ड दाखवत आहे, तर इकडे आहे भंतेजींची व्यवस्था. चला मी तुम्हाला तिकडे पण घेऊन चलते.
तर इकडे पहिले ह्या तर बसला इकडे, कारण चांगलं भूक लागली म्हणून. तर मी तुम्हाला पहिले विहारात दाखवते पूर्णपणे आणि हे झाडं वगैरे तुम्ही सर्वच बघू शकता. मी सर्वात प्रथम आता तुम्हाला पहिले इकडल्या विहारात घेऊन जाते. इकडे सुद्धा विहार आहे. तर इकडे पण एक मूर्ती आहे छान.
इथे सुद्धा लिहिलेलं आहे मूर्तीला हात लावू नका. आणि ही दिसायला बघा किती सुंदर मूर्ती आहे. आणि इकडे विहार आहे, मी तुम्हाला घेऊन चलते विहारामध्ये. दोन तीन रस्ते आहे. तर बघा इकडे सुद्धा कमळाचे फुलं आहेत. हे बघा तिकडला जो होता ना तो जांभळा कलर आहे आणि इकडला जो कलर आहे ना तो पिंक कलर आहे. हे बघा तो यावेळेस ना तो जांभळा कलर उगवलेला नाही आहे, कारण का मी याआधी पण आलेली आहे, म्हणजे आत्ताच नाही आलेली आहे, एक दोन वर्ष आधी आलेली आहे आणि मी ब्लॉग जस्ट स्टार्ट केलेले आहे. तर हे फ्लावर्स पण बघा किती सुंदर आहे. सो गाईज हा फोटो बघा आणि हे इथे पूर्णपणे कोरीव काम केलेलं आहे, पण या फोटोबद्दल मला काहीही माहिती नाही आहे. ते गौतम बुद्ध आहे एवढं माहिती आहे, पण बाकी याच्या व्यतिरिक्त मला काही माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर ही इकडे जे इथून वरून जे चाललं ना, तर ह्या सीड्या पूर्णपणे भंतेजीच्या रूमपर्यंत जातात आणि काम चालू चालू आहे अजून पण याचं. हे बघा इथे सर्व सामान ठेवून आहे, जे की त्यांचं काम चालू आहे ते आपल्याला क्लिअरली दिसते. आणि इथे छानशी एक गौतम बुद्धाची फोटो आहे. आणि हे बघा gyanbhumi मैत्रीय मेडिकल मेडिटेशन, हे वाचून घ्या तुम्ही. आणि चला इकडे जाऊया आता आपण विहारामध्ये. तर इथे पण सुद्धा किती शांतता आहे. आणि हे बघा हे जे इथे इथे जे टाकलेलं आहे ना, हे मऊ छानशा अशा गाद्या आहेत, जेणेकरून कोणाला त्रास नाही होणार बसायला वगैरे. आणि हे ब्लॉकसारखे पुन्हा लावलेले. आणि इकडे बघा हे मोठ्या मोठ्या विंडोज आहे इकडे, जेणेकरून वातावरण खूप छान राहील, बाहेरची हवा येत राहील. आणि ही आहे गौतम बुद्धाची मूर्ती. तर अशा मूर्त्या आपल्याला दोन तीन बघायला मिळ मिळणार आहे किंवा बघत पण आहो आपण. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगसाल आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमची जर इच्छा असेल की मी असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणत राहावे. आता तर हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे जे की मी बाहेर आलेली आहे, तर अजून पण मी असेच बाहेर जाऊन जर तुम्हाला जर बाहेरचे व्हिडिओ बघायचे असेल, फक्त फॅमिली व्हिडिओ न बघता, तर ते सुद्धा तुम्ही मला सांगा. ही अशी छानपैकी कमळाच्या आसनावरती झोपलेली मूर्ती आहे, जे की फक्त आराम करत आहे.
निद्रस्थानामधली ही मूर्ती आहे आणि ही सुद्धा किती सुंदर वाटत आहे. तर गाईज तुम्ही खरंच नक्की या आणि इकडे बघा, तुम्हाला दाखवते मी आत्ता. तर हे बघा, हे मंदिर विहारच आहे, मंदिर नाही सॉरी, होते कधी कधी बोलण्यातून. आणि इकडे बघा, हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे ड्रॅगन्स आहे ना, हे असे दिसून येणार. चला मी तुम्हाला इथले रूम्स दाखवते. तर जे कोणते ओपन्स असेल ते दाखवते, ओपन आहे ते दाखवते, जे की नसेल ते मी नाही दाखवणार. इकडे नंबर आहे रूमवरती, तर बघा हे बघा, ते राहायला नसेल कोणी तर काही प्रॉब्लेम नाही, इकडे राहायला आहे ते. नाही नाही नाही, हे दाखवते मी. तर ते म्हणते काय पाहिजे बेटा तुला, तर मी त्यांना सांगते की मी हे सर्व दाखवत आहे म्हणून. ते दाखव दाखव काही प्रॉब्लेम नाही म्हणते ते. तर त्यांचे तिकडे राहत आहे ते, सो त्याच्यामुळे तिकडे आपल्याला जाता नाही आलं, एंटर करता नाही आलं. आणि बघा इकडे पण रूम आहे, लॉक आहे रूमा. तर आता मी तुम्हाला कसं दाखवायचं बघा, इकडे पण आहे रूम्स, लॉक आहे, सॉरी इथे आहे अनलॉक. तर इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवायचा प्रयत्न करते. तर हे बघा, हे अशी पूर्ण बेडिंगची इथे हे आहे, इथे टॉयलेट आहे, बाथरूम आहे. लाईट्स कुठे आहे मला बघू दे एक मिनिट, ते लाईट्स नाही आहे. अच्छा ठीक आहे, तरी मी तुम्हाला असं दाखवते. हे बघा, तर राहण्याची इथं उत्तम सोय आहे. आणि इकडे जे आहे ना पूर्ण, हे बघा, हे काच आहे. हे बघा इकडे मोठाला विंडो आहे जे की तुम्हाला पूर्णपणे दिसते. आणि इकडेला पूर्ण बाल्कनी टाईप्स आहे. हे जे की आहे ते ओपनसुद्धा होते, हे आहे ना ओपनसुद्धा होते. आता जाऊ द्या, ओपन वगैरे आपण करू नये. इथे कपडे वाळू टाकायला वगैरे आहे आणि तुमची राहण्याची सोय आहे. इथे तीन बेड आहे, म्हणजे इथे एका रूममध्ये यांनी तीनची व्यवस्था केलेली आहे. तर हे वॉशरूम पण छान आहे. तर मला ना लाईट नाही दिसले, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकत. सर हे चला, तर याला मी करून देते लॉक. आणि इकडे पण वरती पण तसंच आहे सेम. तर आता वरती जाणं म्हणजे तर नाही जाऊया आपण, नंतर कधी आले तर नंतर कधी दाखवेल मी तुम्हाला. आता सध्या मी इकडे सर्व दाखवते. तिकडे सर्वीकडे अशा रूम्स आहे, रूम आहे. हे बघा तिकडे लॉक आहे, फक्त ते एक रूम दिसली आणि ते रूम आहे तिथे राहत होते कोणतरी. तर इकडे पण आहे रूम, चला दाखवते मी तुम्हाला. आणि इकडे बघा पब्लिक आलेली आहे, कारण का आज रमाई जयंती आहे म्हणून कदाचित आलेली आहे. इथे ओपन आहे म्हणजे इथे कोणी असू शकतं. हां तिथे आहे कोणीतरी राहायला, पण आपण बघूया चला, काही होत नाही, आपण तेवढं तर बघू शकतो. तर ही एंटर केल्यावर वॉशरूम आहे आणि वॉशरूम पण बघा किती पॉश आहे. आणि हे मिरर आहे जे की यामध्ये मी दिसत आहे. आणि हे सर्व बेड्स आहे, तिथे बघा तीनचा बेड आहे. आणि परत इकडे ओपनसाठी आहे, म्हणजे इथे कोणतरी राहत आहे त्यांच्याकडून इकडून ओपन राहिलेलं आहे. हे बघा हे आहे ना.
सर्व आरपार. हे बघा, ते सर्व पूर्णपणे असंच आहे, म्हणजे इकडे पण जाता येते, तिकडे पण जाता येते आपल्याला, आणि सर्व सर्विसकडे जाता येते आणि तिकडे पण राहण्याची सुविधा आहे, पण ते सर्व स्पेशली भंतेसाठी आहे. सो आपण तिकडे काही जाणार नाही आहे. तर हे बघा, इकडे आंब्याला बार बघा किती आलेले आहे आणि आंब्याचं झाडं. ते चलो तब भी आपण जाएंगे अंदर. चला तर आपण जाऊया आता आत परत एकदा. आणि हे पूर्ण मच्छर वगैरे नाही आहे त्यासाठी यांनी बघा किती सुंदर अरेंजमेंट केली आहे. कारण का ते स्वतः डॉक्टर आहेत, तर त्याच्यामुळे काही विशेष नाही येणार की त्यांनी तेवढं तर ठेवणारच आहे. आणि माझा व्हिडिओ किती लाँग होणार आहे गाईज, बापरे, मला स्वतःलाच नाही माहिती आता. तर हे अशा प्रकारे छान बनवलेलं आहे. तर आता आपण इथून जाणार आहे वापस. आणि सानूचं जेवण झालं असेल तर मग जाऊया सर्व फिरायला. आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते सर्व इकडला परिसर, जे की मी जवळपास तुम्हाला जेवढे काही रूम्स, विहार आणि जे काही रूम्स होत होत्या ते सर्व दाखवलं आहे. आणि आता इकडे बघूया आपण बाकीचा परिसर. तर ग्रीन आणि समोर एक सांगायचं म्हणजे ते स्टोअर लागले दिसले मला, तर मी तुम्हाला एका ते स्टोअरमध्ये काय आहे तिथे घेऊन जाणार. बस बघूया समोरचं. तर ह्या कुठे आहे जेवत मला माहिती नाही. आता तिथे मिळा मिळालं जेवायला. तर त्या स्टोअरमध्ये तसं कोणी नाही आहे, जाता येते की नाही मला स्वतःला पण नाही माहिती. ते चलिये, ते तो खाना खारी जाऊ शकते की नाही बघूया, जाऊ शकतो का तर आपण. लॉक आहे, मला नाही वाटत आपण इथे जाऊ शकतो म्हणून. लॉक आहे हे, लॉक आहे हे, हे बघा. तर इथे मला नाही वाटत आपण जाऊ शकतो म्हणून. तर मी तुम्हाला बाहेरून दाखवते याचं पूर्ण. मी बाहेरूनच फोकस करत आहे. तर इथे फोटोज वगैरे आहे आणि इथे बघा मूर्तीज वगैरे छान आहे आणि स्टोअर बनवलेलं दिसते का तुम्हाला? चला मी झूम करते, असं करते म्हणजे तुम्हाला दिसेल. हं? तर इकडे मूर्ती वगैरे बघा, हे बघा बाहेरचं दिसत आहे जरासं. आणि इकडे फोटोज फोटो वगैरे फ्रेम वगैरे आहे इकडे बघा, दिसते का? हे लॅम्प पण आहे इथे बघा सुंदरसा. आणि इकडे फोटोज आहे आणि फोटो आहे, सर्व स्टॅच्यू वगैरे आहे. जाता येत नाही, जाता जर आलं सहज आपण जातपर्यंत जर ओपन झालं तर दाखवते. आणि इकडे बॅग आहे. तर ही मूर्ती आहे छोटीशी आहे ना, दिसत आहे. <laughs> ते आहे छानपैकी बैठकची व्यवस्था, जे की कोणी बाहेरगावचं आलेलं सर्व इथे बसू शकते, आराम करू शकते. आणि हा काउच बघा किती सुंदर आहे, एवढं सुंदर काउच आपल्या घरी नाही राहत, जे की इथे आहे. तर आणि हे बघा, हे डेकोर किती सुंदर केलेलं आहे. हे सर्व गोलाईमध्ये आहे आणि हे इकडून पण पूर्णपणे ओपन होते. हे बघा, हे पण पूर्णपणे ओपन होते इकडून पण, या साईडनी पण आणि या साईडनी पण पूर्णपणे ओपन होते, जे की मी एक डोअर ओपन करून आत आलेली आहे.
तर इथे सुद्धा आरामाची व्यवस्था आहे व्यवस्थित करून. तर समोर चालून इथे दुकान लागू शकते, काही सांगता येत नाही. पण सध्या जसं तिकडे लागलं, कारण का आधी तिथे दुकान नव्हतं आणि आत्ता तिथे दुकान आहे. तर इथे सध्या त्यांनी मागच्याच पण इथे अशीच व्यवस्था केली होती की जे कोणी आलं त्यांना आरामाची व्यवस्था हो म्हणून. तेव्हा चेअर होती, यावेळेस काउच आहे. तर एक वर्षाचं डिफरंट आणि एक वर्षात खूप काही बदललेलं आहे. इकडे पण तसंच आहे. हे बघा, ओपन होते का? अरे यार, ओपनच नाही होत. हे बघा, ओपनच नाही होत. हे बघा, ओपन झालं असं दाखवलं असतं मी तुम्हाला. तिकडे सुद्धा चेअर वगैरे टेबल वगैरे आहे. आणि मला हे नाही झाड आवडलं. बघा हे किती सुंदर याचं हे केलेलं आहे. पाच ठिकाणी, एक दोन तीन चार आणि हे पाच. हे बघा किती सुंदर बांधलं गेलेलं आहे हे वर झाड. आणि मला हे पाले पण सुद्धा फुलं आवडलेलं आहे. मी तुम्हाला हे फुलं दाखवते, फ्लावर दाखवते. हे बघा किती सुंदर वाटत आहे, आहे ना? तर मला हे फ्लावर आणि हे तर सर्वांनी बघितलं असेल, हे तर कॉमन आहे, हे वाले रेडवाले. आणि हे सर्व लॉन आहे. तर इकडे काही, इकडे पण सुद्धा असे छान छान फ्लावर्सची झाडं आहे आणि विद्येचे वगैरे झाडं आहे. बट मला हे झाडं खूप जास्त आवडलं, तर मी तुम्हाला वाटलं असं की दाखवावं म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर करते. चला आता आपण बघूया समोरचं. माझी चप्पल आहे तिकडे. चला आता मी घालते पहिले शूज आणि मग जाऊया आपण समोर.
पाहिजे हे होय की ते.
हे दाखवण्यालायक खूप काही आहे इथे. तर तुम्ही स्वतः या आणि छानपैकी भेट द्या आणि छान छानपैकी बघा. आणि तुम्हाला जर विपश्यना शिबिर वगैरे काही करायचं असेल किंवा म्हणजे तुम्हाला ज्ञानसाधनेसाठी वगैरे, ज्ञानसाधना विपश्यनाच म्हणतात त्याला, तर बसायचं असेल तर शनिवार रविवारला या, नक्की भेट द्या शनिवार रविवारला. आणि तिथे बघा हे वाला इथं एवढं सुंदर फुल आहे आणि कशाचं फुल आहे मला नाही माहिती, बट बघा हे फुल किती सुंदर आहे. तुम्हाला दाखवू का मी वरती चढून दाखवते.
हा, हे वरच वरच दाखव, छान आहे.
अगं हे आपट आपटा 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 भाई आपटा आपट्याचं फुल आहे.
हा हा, ते दाखव.
वाव, एवढं सुंदर, बघा किती सुंदर फुल आहे.
अरे हे, अरे हो ना.
मी आजपर्यंत बघितलेलं नव्हते हे आपट्याचं वगैरे फुल.
मी पण आपल्याला फुल मी पण नाही बघितलं.
नाहीतर आमच्या आपल्या शेतामध्ये म्हणजे ज- भरपूर जणांच्या शेतामध्ये हे नाही का झाड असते, पण आपट्याले फुल आणि किती सारे फुल आहे, दिसत आहे का?
जे सोनखुर दसऱ्याला वाहते ते.
अरे यार, हातामध्ये आली. मी घेऊ का एक? घेऊ का?
नको नको लावू.
जाऊ द्या. एवढे छान यांनी एवढ्या मेहनतीने लावले.
तोडायचं नाही.
तर हे इकडे चला.
त्याला शेंग आली तर मस्त लावता येते. पण कधी अशा फुलं पाहिलेच नाही ना आपल्याला.
काय झालं ग? गाईज, खूप छान छान आहे इथे बघण्यासारखं.
धनू, आता म्हणजे सोनखुर सांगतो याला म्हणते.
आव आपटा म्हणजे जे आपण सोन्याचे पानं देतो दसऱ्याला, ते पानाचं झाड आहे. आता अजून म्हणसाल की आपट्याचं झाड म्हणजे कोणतं, तर आपट्याचं झाड म्हणजे सोनं खुऱ्याचं झाड, जे सोनं देतो आणि चांदी देतो. चांदी तर ते गव्हाचं सॉरी ज्वारीचं पानाचं ते असते, ते पानं देत असतो. आणि हे आपट्याचे जे पानं असते ते असे असे असेवाले जे असते सोन्याचे बनतो आपण ते, तर ते पान आहे, त्याला म्हणतात आपट्याचे पानं.
अगं इकडे पान नाही येऊ ना.
तर इकडे पण पाणी येते, पण यावेळेस इकडे कॅन्सल आहे, कारण का पाणी त्यांनी तिकडे चढवलं.
नाही आहे.
हे बघा, तर हे असं आहे पूर्ण परिसर.
उतरा.
आणि इकडून पण एक गेट आहे
उतर ना ग, उतर ना ग.
जे की बाहेर वगैरे निघू शकतो. तर इथे इकडे पण एक गेट आहे आणि तिकडलं जे आहे इकडलं कलरिंग नाही आहे, तिकडलं मेन कलरिंग आहे आणि बांधकाम चालू आहे, इकडे रेती वगैरे टाकून आहे. सो हे सर्व परिसर, इकडे विटा वगैरे. आणि हे बघा, हे हे वाला पण आहे बहुतेक, त्याचं नाही, हे वेगळं काहीतरी झाड आहे. तर हे छान आहे. हे बघा सर्व.
चला आता निघू आपण.
तर चला आता आम्ही निघते. So bye bye. हां हो,
इथं बघ किती सुंदर उगवलं आहे बघ, हे खालचं बघ किती
ते बघा गाईज, हे किती सुंदर उगवलेलं आहे पान साईडला करबराई जर असं. हे बघा, हे बघा,
किती दिसलं दिसलं
दिसलं का? हे बघा किती सुंदर वाटत आहे ना हे फुल.
दिसलं हे बघ,
हो, आणि कलर पण बघा किती सुंदर आहे त्याचावाला.
आहे ना,
झूम करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बघा कलर पण.
छान दिसत आहे कलर.
हे तर उगवायचंच आहे पूर्ण, ते पण उगवायचं आहे आणि खूप सुंदर वाटत.